नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, कांदा अनुदान संदर्भातील आहे, कांदा भाव संदर्भातील आहे. सविस्तर संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बातमी बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जोसला बेल आयकन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, काय आहे त्या संबंधीची सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी कांदा भावासंदर्भातील आहे. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्राचे कांदा उत्पादक शेतकरी संघटना अध्यक्ष भारत दिघोळे यांनी काय म्हटलं आहे त्या संबंधीची सविस्तर संपूर्ण महत्त्वाची अपडेट आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी बघितलं तर Nashik जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहे. काय त्या संबंधीची महत्त्वाची अपडेट आहे, सविस्तर संपूर्ण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे. कांदा निर्यात बंदी उठणार का त्या संबंधी सुद्धा बातमी बघणार आहोत. चला तर सुरुवात करतो आहे. जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघू शकता, केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी करून भाव पाडले, आता उत्पादन खर्चही भरून निघत नसल्याची स्थिती आहे. केंद्र सरकारचे कांदा बाजारभाव हस्तक्षेप करण्याचे धोरण हे फक्त ग्राहक धार्जिणे आहे. सरकार शेतकऱ्यांच्याच मुळावर उठलेले आहे. निर्यात बंदीनंतर प्रति क्विंटल प्रत्येक शेतकऱ्यांचे किमान 1500 रुपये इतके नुकसान झाले आहे. भारत दिघोळे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना. केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी करून भाव पाडले आहे, आता उत्पादन खर्च भरून निघत नसल्याची स्थिती आहे. केंद्र सरकारचे कांदा बाजारभाव हस्तक्षेप करण्याचे धोरण हे फक्त ग्राहक दर्जीचे आहे. सरकार शेतकऱ्यांचाच मुळावर उठलेला आहे. निर्यात बंदीनंतर प्रति क्विंटल प्रत्येक शेतकऱ्यांचे किमान 1500 रुपये इतके नुकसान झाले आहे. भारत दिघोळे याचं या ठिकाणी असं म्हटलं आहे. तुमचं या संदर्भात <clears throat> काय मत आहे, प्रतिक्रिया आहे नक्की मांडायला विसरू नका. कांदा निर्यातबंदीचा फटका 1400 कोटीवर. शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यातबंदी उठणार का त्या संदर्भात महत्त्वाची बातमी म्हणजे भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आता Nashik जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहे आणि त्या संबंधित या ठिकाणी बघितलं कांदा निर्यातबंदी संदर्भात Nashik जिल्ह्यातील संतप्त कांदा उत्पादक शेतकरी आहेत आणि या ठिकाणी 12 तारखेला या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी Nashik च्या दौऱ्यावर येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. खरीप कांद्याची काढणी सुरू झाल्यानंतर नोव्हेंबर सुरुवातीला आवक मर्यादित असल्याने डिसेंबरच्या महिन्याच्या सुरुवातीपर्यंत प्रति क्विंटल 3800 रुपयापर्यंतचे सरासरी दर होता. मात्र निर्यातबंदीच्या निर्णयामुळे दर 1500 रुपयापर्यंत पडले, त्यामुळे शेतकऱ्यांना फटका बसला आहे. गेल्या वर्षापासून अस्मानी व सुलतानी संकटमुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांची कोंडी या ठिकाणी झाली आहे. तर नोव्हेंबर महिन्यापासून खरीप हंगामातील लाल कांद्याची आवक टप्प्याटप्प्याने सुरळीत होत असते. मात्र यंदा लागवडी लांबणीवर गेल्याने हा कांदा वेळेवर बाजारात आलेला नाही.